छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी साजरी होते. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील नागरिकांनी जय शिवजयंती अत्यंत उत्साहात तसेच शांततामय वातावरणात साजरी करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले, महाराजांचे राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय ध्येय धोरण आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायक आणि मार्गदर्शक आहे. महाराजांच्या विचारांची समृद्ध परंपरा व संस्कृती पुढे घेऊन जाणं आवश्यक आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत असताना त्यांचं पावित्र्य राखावं तसेच सर्व नियमांचं पालन करून शांततामय वातावरणात साजरं करावं, असं सांगून त्यांनी सर्व जिल्हावासियांना जिल्हा प्रशासनातर्फे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना माझा नमस्कार. मी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली, आपल्या सर्व सांगलीकरांना नमस्कार करतो आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, येणाऱ्या एकोणीस तारीख एकोणीस फरवरी दोन हजार चोवीस रोजी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती आपण साजरा करतो आहे. आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय ध्येय धोरण आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायक आणि मार्गदर्शक आहे. मग असा त्यांची रिच कल्चर जे आहे ते आपण पुढे घेऊन जाणं अत्यंत आवश्यक आहे. तर त्या संदर्भात मी सर्व सांगलीकरांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी शिवजयंती जी आहे अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वांनी साजरा करावा. हा साजरा करत असताना सदर जयंती उत्सवची पावित्र्य देखील राखणे आपल्याकडे आवश्यक आहे. त्या पावित्र्य राखून आणि सर्व नियमाचे पालन करून शांततेच्या वातावरणामध्ये सर्वांनी शिवजयंतीच्या सेलिब्रेट करण्यात यावी आणि सर्व सांगलीच्या जिल्ह्याच्या रहिवाशांना मी जिल्हा प्रशासनतर्फे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.